चार सो पार या नाऱ्यामध्ये दोन्ही कोल्हापूरने हातकलांगले लोकसभा मतदार मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठीचा संकल्प करण्यासाठी शे या ठिकाणी जमवलं होतं खर म्हणजे देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एकापेक्षा एक अशा प्रत्येक क्षेत्राशी निगडीत अशा चांगल्या पतीच्या योजनांच्या माध्यमातून या देशाला अत्यंत प्रगतीपदावर घेऊन जाण्यासाठी अत्यंत चांगल्या पतीची कामगिरी झालेली आहे जनधन योजना असेल स्किल डेव्हलपमेंट स्किल इंडिया मिशन असेल मेक इन इंडिया असेल स्वच्छ भारत असेल जन स्वराज्य असेल जलजीवन योजना असेल वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योजना स्मार्ट असेल अमृत असेल योजना अनेक आहेत प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक योजनेच्या माध्यमातून या देशातल्या एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्येला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चाललंय या सगळ्या कामामध्ये विशेषतः कोल्हापूरच्या सगळ्या लोकांना मला विनंती करायची आहे या जिल्ह्यामध्ये जलजीवन योजनेचं काम अत्यंत प्रभावीपणानं चाललं आहे ते सुद्धा या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आदेशानं चाललं आहे या देशामध्ये पी एम किसान योजनेच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांनासुद्धा कोठ्यवधी शेतकऱ्यांनासुद्धा दरमहा पाचशे रुपयाची अतिशय चांगल्या पद्धतीने पेन्शन मिळते लोक आता अलीकडच्या काळामध्ये असं म्हणत आहेत की मोदींचे पैसे आलेत काय आणि त्याच मोदींच्या पैशाच्या पाठोपाठ राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांनी सुद्धा महाराष्ट्र सरकारचे दरमहा पाचशे रुपये जाहीर केले त्यामुळं एका बाजूला मोदींचे पैसे आणि या दुसऱ्या बाजूला शिंदेंचे पैसे दरमहा शेतकऱ्याला एक हजार रुपये मिळत आहेत पी एम किसान योजनेबरोबर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आणि विशेषतः ऊस उत्पादकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारा एफ आर पीचा कायदा सुद्धा याच नरेंद्रजी मोदी साहेबांच्या केंद्र शासनाने केला ज्याचा उपयोग ज्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं फायदा तमाम सगळ्या पश्चिम महाराष्ट्रातील त्या ऊस उत्पादकांना होतोय एफ आर पीच्या कायद्याबरोबर तमाम सगळे कारखानदार जे अस्वस्थ होते साखर कारखानदार त्या इन्कम टॅक्सच्या हजारो कोटी रुपये माफ करण्याचा निर्णयसुद्धा याच सरकारने घेतला अलीकडच्या काळामध्ये या एफ आर पीबरोबर एम एस पीच्या सुद्धा आमच्या ऊसाला जेवढा भाव देण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने केंद्र सरकार काम करते त्याच पद्धतीनं आमच्या भाताला असेल गव्हाला असेल आमच्या पद्धतीनं नाचणीला असेल सगळ्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय घेणारे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्रजी मोदी साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत प्रत्येक माणसाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धतीचं त्यांचं काम चाललंय ते निश्चितपणानं कौतुकास्पद आणि आम्हा सर्वांना अभिमानास्पद आहेच आहे पण त्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं कामगिरी की ज्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे इंदिरा गांधीजींची हत्या झाली एकोणीसशे चौऱ्याऐंशीला राजीव गांधीजींची हत्या झाली एकोणीसशे ब्याण्णवला अलीकडच्या काळामध्ये पेपर उघडला मधल्या टप्प्यामध्ये की पेपर उघडला की फक्त आणि फक्त अतिरेक्यांचा हैदोस सुरू होता मग मुंबईमधला बॉम्बस्फोट असेल सव्वीस अकराची अजमल कसाबची घटना असेल काश्मीरमधल्या एखाद्या मंत्र्यांच्या मुलीला सुद्धा अपहरण करून देशद्रोही असणाऱ्या अतिरेक्यांना सोडण्याची मागणी असेल या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं अतिरेक्यांचा हैदोस होता पुलवामाची एक घटना घडली आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक पलीकडं पाकिस्तानमध्ये जाऊन त्या आपण पंतप्रधानांनी केला त्यावेळेला आमच्या सगळ्या लोकांना एक प्रचंड अशा पद्धतीचा आत्मविश्वास तयार झाला खरं म्हणजे हाच आत्मविश्वास आमच्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे याच आत्मविश्वासाच्या आत्म माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं तर कुठे गेले अतिरेकी कुठे नपून बसले ते सगळे हैदोस माजवणारे सगळेच्या सगळे अतिरेकी फक्त एक नरेंद्र मोदी नावासारखं वादळ आलं या वादळानं तमाम सगळ्या महा देशातल्या सगळ्या नागरिकांना सुरक्षित ठेवता ठेवता आम्हा सगळ्यांना सुद्धा होय आम्ही भारतीय आहोत आणि आम्ही सर्वच्या सर्व भारतीय सक्षम आणि सुरक्षित आहोत अशा पत्तीचा संदेश दिला या सगळ्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पत्तीनं चाललेल्या कामगिरीला आपकी बार चारस पार हा जो काही नारा दिला आहे त्या नाऱ्याच्या माध्यमातून आदरणीय दादा मडलिक आणि धैर्यशील मानेंच्यासाठी सुद्धा उद्याच्या सात तारखेपर्यंत जीवाचं रान करूया अत्यंत चांगल्या पत्तीचं काम करणारे हे दोन्ही उमेदवार बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे स्वर्गीय बाळासाहेब माने आणि स्वर्गीय सदाशिराव मंडलिक साहेबांचा अत्यंत समर्थ वारसा प्रत्येक माणसा माणसापर्यंत पोहोचण्याची आणि भूमिका आणि धावपळ या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये या दोन्ही कुटुंबांचं एक वेगळी ओळख आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना बरोबर घेऊन जायचं काम लोकांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे करणारे काम खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये भोगावतीच्या आणि राधानगरीच्या पाण्याची खूप चर्चा होते त्या परिसरातला आमदार म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो राजर्षी शाहू महाराजांनी राधानेग्रेरी धरण बांधलं या धरणाचा उपयोग अत्यंत चांगल्या पद्धतीने भोगावती काळच्या शेतकऱ्यांना झाला पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्यानंतरच्या काळामध्ये पाटबंधारे राज्यमंत्री असताना एक अत्यंत महत्वपूर्ण आणि धाडसी निर्णय घेणारे सदाशिवरावजी मंडलिक होते की ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्याला हरित क्रांतीकडे घेऊन जाता जाता माझ्या भोगावती समृद्ध करण्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतला गैबी बोगद्यातून नऊ टी एम सी पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला त्यातलं दोन टी एम सी पाणी हे फक्त कोल्हापूर करणार आणि उरलेल्या सात टी एम सी पाण्याच्या माध्यमातून तमाम सगळ्या कोल्हापुरातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं मार्च नंतर भोगावती नदी कोरडी पडायची ती भोगावती नदी दुथडी भरून व्हायला लागली उपसाबंदी बंद बन झाली अनंत उपकार सवय खासदार मंडलिक साहेबांनी आम्हाला सगळ्यांच्यावर केले त्या सगळ्याची जाणीव ठेवून सुद्धा उद्याच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण धनुष्यबाण आणि धनुष्यबाणावर शिक्का मारून आपण बटन दाबून आपण सगळ्यांनी या दोन्ही उमेदवारांना विजयी करूया आणि अबकी बार चारस पार हे नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बलशाली भारत करण्याचा विकसित भारत करण्याचा संकल्प पूर्ण करूया अशी विनंती करतो आणि माझं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जाणी हक्का हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव